काही असू द्या शुपिंग करायला ना प्रॉब्लेम नाही काय कमिशनर साहेबांची बोलू द्या तुमच्या कमिशनर साहेबांची बोल लावून सगळ्या जगाला माहिती आवाज तुम्ही शांततेने घ्यायचा लाईटली मला आमच्याशी आम्ही एवढे आलो तरी तुमचा आवाज एवढा वाढतोय विनम्रतेने बोला की कस विचारताय तुम्ही मग सांगतो की तुम्ही आवाज प्लीज खाली करा सगळ्यात पहिल्यांदा ते काम करा बाकी नंतर मग दुसरं बोलाल तरी सांगून त्यांच्याशी साहेबांना भेटायला आलात ना आता हा टोन आहे ना तुमचा हा मग मग मला तुमच्याशी वाद घालायचा नाही मला बोलायचं आहे आय साहेबांशी आणि आम्हाला करायचं इथं व्हिडिओ शूटिंग कारण ही मुलगी जाळून टाकली जाईल ऍसिड टाकलं जाईल तुमच्या सगळे तर तुम्ही गुन्हा दाखल करत नव्हते आम्ही शेवटी आमचा वकील पाठवला हो तेव्हा गुन्हा दाखल झाला तो, तो पोरगा रात फिरतो तरी त्याला तुम्ही पकडत नाही लढून लढून जाम झाली ती रात्र निवस्तो पाठलाग करतो आणि असे आम्ही विषय सांगायला आल्याच्या नंतर तुमची जी अशी भाषा रूढ आणि रफ हे पोलीस स्टेशन आवडी आम्हाला माया मिळणार आहे का हाडकूड मिळणार आहे हे <देशना> सांगा पाहिजे ना आम्हाला तुम्ही आमच्याशी संवादच साधणार नसाल तर हे पोलीस स्टेशन हवे हो कसं <्थाँगाँ> नाही नाही करोडो रुपये आमच्या <माँचेया> वाया लागले ना <देशना> तुम्ही ह्या कोणीला इथं तर तेव्हाची वायबूमी करून ठेवली तुम्ही कोणी बोलताय का प्रेमाशी प्रेमाला तिच्याशी किती महिने झाले आपण पाठलाग करून राहिलो यांचा दोन महिने झाले तुमच्या आरोपी पकडला जात नाही काय करायचं खाकी मावस्त तुमच्या अंगावर काय उत्तर काढायचे आम्ही याचे मस्ता जो प्रकरण करायचं नाही इथं परत सगळे उघडे पडलेले पोलीस स्टेशन आता आमच्याशी तुम्ही या भाषेत बोलणार सामान्य माणसाशी कशा बोलत असाल तुम्ही पोलीस स्टेशनला माणूस सुरक्षेसाठी येतो आणि तो सुरक्षा सोडा हाडतोड नुसती करतात तुम्ही लोक आणि जनसामान्यांशी तुम्हाला संवाद साधण्याची जर तुमच्यामध्ये संयम किंवा सक्षमता नसेल तर आम्ही पसरवलं तुम्हाला सगळ्यांना नोकरी देऊ इंडियन सिक्रेसी ऍक्टचा चा कागद आहे आपल्याकडे यांना देऊन टाकू यांना नियम माहीत नाही कागद माहित नियम माहीत नाही त्यांना पुणे पुणे महानगरपालिका क्षेत्राचे आयुक्त जे आहेत ना त्यांचा यांना सगळा व्यवस्थित संदेश आहे पण ऐकायचं नाही त्यांना शूटिंग नाही हा वस्त्र हे मी स्वतः करतो नाही मायेची पाखर मिळण्यासाठी तुम्ही इथे आहात आपल्याला आणि महिलेसाठी महिला असून सुद्धा मायेची पानखर घालता येत नसेल तर उपयोग काय माणसं रथ असतात रूढ असतात रफ असतात सांगितलं बाबतीत केस आणि ही अक्षमता दिसते तुमची त्याच्यामध्ये अत्यंत वाईट आणि भयानक अनुभव आलेला आहे आम्हाला दिघी पोलीस स्टेशन जिथल्या पुणे महानगरपालिका क्षेत्राचे आयुक्त काय ना त्यांचं जे समर्थन करतात पोलीस स्टेशन हे सार्वजनिक ठिकाण आहे तुम्ही सरळ सरळ सगळं सर मोबाईल शूटिंग करूच शकता असं सांगणारे ते हिंदी भाषिक कोण आता आलेले कुमार मयूर चौपे कोमा आताचे सीपी विनयो विनय विनय चौबे अमितेश कुमार अमितेश कुमार आणि त्यांच्या अधिपत्याखाली दहा वर दिघी पोलीस स्टेशनला महिला कर्मचाऱ्याचा असा आवाज आहे सामान्य जनता जी मालक आहे या देशाची त्याला बटीक केलंय त्यांनी आणि आम्ही एका संस्थेचे पक्षाचे प्रतिनिधी त्यांना अशी घाणेरडी वागणूक आहे तर ह्या सामान्य मुलीची काय वाट लावत असतील या महिला लाज वाटते आम्हाला अशा पोलिसांची न्याय दूरच सर अन्याय किती अन्याय किती इथं आणि सगळ्या पोलीस स्टेशनांमधन असेच सगळे कार्यक्रम चालतात एक गुन्हा दाखल करत नाही आम्ही सगळा प्रयत्न केल्यानंतर चुकून माकून गुन्हा दाखल होतो गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी अगदी निरोध बिरडावलेला बाजारात फिरतोय मोकाट रोज दहशत करतोय त्या पोरीला तिला जाळून टाकण्याची भाषा करतो तिच्यावर ऍसिड टाकण्याची भाषा करतो कोगी रडते पोलीस स्टेशनाच्या पायरीत येऊन रड रड रडते पोलीस स्टेशनाच्या समोर हजारो गाड्यांची घाण पडलेली आहे तर इथल्या पीआयला इथल्या एसीपी डीसीपी सीपीला निर्णय घेता येत नाही सगळे वाहनं काढता येत नाही दुनियाभरचा राप चढला त्या मोटरसायकलींवर कोणी निर्णय घेणारा सक्षम अधिकारी नाही इथे बोलायचं कोणी यांना येवत नाही त्या पोलीस स्टेशन डम्पिंग यार्डवर आला असं वाटतंय आणि आत आलं तर अशी घडी वागणूक मिळते काय करायचे ते पोलीस स्टेशन आम्हाला काही एवढे अब्जावधी रुपये खर्च करून आम्हाला माया नाही सुरक्षा नाही प्रेम नाही संवाद नाही सर सर आले नमस्कार आमची ही आहे माझी मदत सर पण रिझल्ट नाही आहे आणि तो काय करतोय माहिती का तो ओला उबेर चालवतोय तो एक वेळा माणूस आहे आणि विकृत आहे त्यांनी हॅन्डल केलेला आहे ही विक्टीम आहे त्याची तिसरी चौथी आणि तिने सात एनसी सी आहे तर एक एफ आय आर आमच्या वकिलांनी येऊन तुमच्याकडे नोंदवलेली आहे दोन महिने झाले त्याला पकडलं जात नाही आणि आम्ही सगळे तुम्हाला त्याचे पत्ते सांगतो सर्व सांगतो आता आम्ही पोलीस स्टेशनच्या गेट वर काय करणार आहे त्याचा फोटो आहे ना दाखवणार आहोत आणि सगळ्या जगाला सांगणार आहोत की हा ओला उबेरवाला ड्रायव्हर जो या एरियामध्ये राहतो तुम्हाला वीस लाख पोलिसांच्या ताब्यात आणून द्या आता आम्हाला पोलिसिंग करावं लागेल कसं करायचं आम्ही आणि आम्ही पोलिसिंग करा खाकी महावस्त्र तुमच्या अंगावर आहे त्या महावस्त्राच्या माध्यमातून सुरक्षा मिळायला पाहिजे आम्हाला खाटी महावस्तू झाली तुमची हेड पण पॉन्स्टेबल काय स्टेशन हावला काय म्हणायचं त्यांना त्यांची भाषा पहा किती रट किती टफ जेव्हा की मी आलोय माझी वासलात लावली नाईनं तर या मुलीची काय वासलात लावली असेल ही पडतात का बोलायची आणि यांना त्याला तीनशे नाही नाही तीनशे त्रेपन्न तीनशे चोपन्न दाखल करायला महिला कर्मचारी मोकळ्या होतात एका मिनिटात हॉटेल नाटे मुले दाखल करायला म्हणजे मिसयूज ऑफ पॉवर मिसयूज ऑफ पॉवर असं साहेबांना भेटून वाट लावली तू किती वेळ आले तुला मदत केली का माझ्याकडनं जेवढी शक्य किती वेळ आली याचं पहिलं उत्तर दे बेटा मला संख्यापायतीस वेळा आली असेल का ना, तीस वेळा तीस वेळा तुमच्या पोरावर काय पडलं आम्ही दबाव आणल्यानंतर माझा वकील पाठवल्यानंतर त्यांनी तुमच्या हुज्जत हुज्जब घातल्यानंतर एफआयआर आय दाखल होते त्याच्या आधी तुम्ही एनसी दाखल केले सात तर त्या पोरावर जर अंकुश येत नसेल तर आमच्या या पोलीस स्टेशनवर त्या पोलीस स्टेशनच्या तामझामावर आणि सगळ्या पदावर पाणी पडलं आमच्या पदावर ते पडत नाही नुसतेच पोलीस स्टेशन स्थापन करायचे

सद्भाव माया मिळाली पाहिजे सुरक्षा मिळाली पाहिजे ती भक्षकाच्या भूमिकेत बसली ती महिला हव रक्षक नाही तिच्या काही पडत नाही दोन आणि तो मुलगा बाई वेळा आहे तो विकसित आहे तो विकृत आहे तो सोबत सगळे पॅसेंजर घेऊन चालतो तो त्या पॅसेंजरला एक दिवशी जाळून टाकेल किंवा काहीतरी तिचे ही पोरगी त्याचा चौथा वही आहे ती आता या दरम्यान दिसलाय तुला बरोबर तुला दिसलाय का तुला काय एरियात दिसलं पण मला सांगतात माझं आपलं दोनदा पण झालं किंवा तो कि जर या कुठं पण दिसला तरी आपण कॉल म्हणून दोन मध्ये दिसत असले तरी आपण सांगा तुझा आंबेडकर असेल तरी आपण पडला कॉल आता तुमारा तुमारा दिनी दिनी ज़ते दिनी ज़ते आता तुम्ही मला सांगा एक सिंपल गोष्ट आहे सर तिला जर कॉल येतात तर सीडीआर रेकॉर्ड काय काय कोणता रेकॉर्ड येतोय कॉलचं रेकॉर्डिंग काढलं ना तिचं त्याला भेटेल तो आणि अशा पद्धतीने पोलिसिंग जे आहे ना त्याची लाज वाटते आम्हाला हे पोलिसिंग नाहीये खाकी महावस्त्र दिलं आम्ही तुम्हाला आमच्या सुरक्षेसाठी ते महावस्त्र आमच्या अंगावर असतं ना आम्ही पण केलं असतं काहीच उपयोग नाही त्याचा आणि सर भाई खूप धनिरे वाहन या ते सगळे हटवा का मी आता तुमची सीपीकडे तक्रार करणार हे वाहन हटवले गेले पाहिजे आणि जागा नाही आमक नाही धमकणे काहीच सांगणार पाहिजे तो भाड मागतं एवढंच नाही तुम्ही सगळे डम्पिंग यार्डमध्ये बसलेत काय असं वाटतंय आम्हाला आणि एवढेच लाखो करोडो रुपये खर्च करतो आपण आणि हे गोष्ट होत नाही मी मुंबईला आता पोलीस स्टेशन आमचं नाशिकच साफ करून टाकलं एका मिनिटात कॉन्टेक्ट करावं लागेल तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल कारण ना आम्ही तुम्हाला अधिकार भरपूर दिलेले आहे ते आधी ठीक आहे घ्या आपण पुन्हा हिच्यावर येऊ तिच्यापासून दहशती घरी आज कालो काय झालं तुम्ही अरे चौतीस हा मी विचारव नको सांगा तुम्ही काय करायचं अरे काय करायचं नाही लवकर जरा मी तुम्हाला मागे पण बोललो तुमच्या नसल होत तरी मला तसं सांगा कारण कसं लोकांची अपेक्षा असतात तसं प्रत्येक वेळा आपण नाही उत्तर जाऊन घेऊ शकत तुम्हाला लोकेशन आलं तर त्यात लगेच जायचं काही ठिकाणी आपल्याला परत लोकेशन मिळत जात मुवमेंट होईल तशी ही कधी मिळत तुम्हाला काय बंद बंदोबस्त असतो ते महत्वाचं आहे पण तशी लोकेशन मिळालं उद्या म्हणलं तरी तुम्ही जावा परमेशन घेऊन ठीक आहे काय असेल तर मला दोन दिवसात त्याचं निर्णय घेतो नसत होतं पाठवतो तुम्हाला ठीक आहे मिळाली ना काय होऊ शकत ठीक आहे संदर्भात मला दाखवायचं काय काय मिळालं ठीक आहे ते कोणतं रेकॉर्ड असतं जे मस्ता चौक प्रकरणात पण मिळालं नाही या मुलगीला फोन येतात मेसेजेस येतात ते रेकॉर्ड काढले की येतात आपण तू मिळू ना नसत इच्छाशक्तीचा अभाव आहे फक्त इच्छा शक्ती प्रबळ असेल तर सगळं मिळेल काही आपल्याला <coughs> <च्था> घेऊन सगळ्यांना बोल ना तिचा त्यावर फोटो काढला ठीक आहे एकूण सात एन दाखल केल्या नंतर एक एफ आय आर दाखल केली त्याच्यानंतर दोन एन दाखल केलेल्या आहेत म्हणजे नऊ एन दाखल झाल्या सर नऊ सी एक एफ आय आर ही पोलीस स्टेशनला हा आरोपी जो काही सराईत नाहीये तो फक्त विकृत आहे तो बाईल वेळा आहे त्यांनी हे चौथं बळी घेतलेला आहे आणि त्या मुलीच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्यांनी त्याच्या ते त्याचा नाच सोडला पण तो तिला अहोरात्र दमदा करतो आता सध्या तो इथे जरी फरार असला तेव्हा अजितेंद्र भावेज लाईव्ह मध्ये आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या लाईव्ह वर आता ह्या गेटवर आम्ही त्याचा मोठा फोटो झळकवणारे धाव्याचा फोटो असतो तसा आणि तुम्हाला दिघीतल्या लोकांना त्याला पकडायला लावतो दिघीतले लोक पकडून त्या पोलीस स्टेशनला आणून देतील जनता पोलीस बनेल आता हे hmm. सुंदर उदाहरण आम्ही इथे पेश करू आणि मस्सा जो होऊ देणार नाही त्याचा फोटो काढ नका दाखव सगळ्यांना ठीक आहे तुम्हाला जे काय करायचं बाहेर या तो माझा उत्तर आता मी तुम्हाला मी माझ्या पद्धतीने मी टीम माझी जर लोकेशन लोकेशन कुठे साठी ठीक आहे एवढा उशीर काय झाला सर याच्या काय होत नाही आता केला सर आता सर आले म्हणून पण आता आपण आता काय बोलतो बोलतो तुमच्याशी सरच बोलतो मी बोलाय सर काय बोलतो ना जे ऐव आहे त्यांच्याशी मी बोललो तुम्हाला बोलतो ना काय मी कोण सर कोण आहे तू आपण सुरू सावका मला माहिती आहे की त्यांचे मिस्टर आहेत पहिले हा तिथून सुरुवात झाली आम्ही त्या पद्धतीने गुन्हे पण दाखल केले चारशे अठ्ठ्याण्णव सुद्धा दाखल केलाय आणि दोन तपास चालू आहे काय तपास चालू आहे ना पण तिच्या अंगावर ऍसिड फेकल्यानंतर तिला जाणून टाकल्यानंतर